शेतकरी बांधवांनो, आपण आज महाराष्ट्र राज्यातील लाईव्ह कापसाचे बाजारभाव ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज 30 डिसेंबर रोजी सोमवारी कापसाला काय भाव मिळाला, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाला 6900 ते 7400 रुपयांचा भाव मिळतोय. आज बाजार समिती अमरावती इथं जवळपास 90 क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त 7450 आणि सर्वसाधारण 7287 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर आज भद्रावतीमध्ये 1783 क्विंटलची आवक झाली असून इथं जास्तीत जास्त 7471 तर सर्वसाधारण 7321 रुपये भाव कापसाला भेटला. शेतकरी मित्रांनो, आज उमरेड बाजार समितीत 597 क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त 7100 आणि सर्वसाधारण 7050 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. तसेच आज सेलू सिंधी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 7471 आणि सर्वसाधारण 7195 रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, आज सार्वजनिक बाजारभाव हा अमरावती बाजार समितीमध्ये मिळाला. तरी शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कापसाला काय भाव मिळतोय कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच राज्यातील कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.